सर्वांना सुप्रभात, नर्मदे हर. आज आपण भेटतोय. माझे व्हिडिओ रेसिपींच्या संदर्भात, रागदारीच्या संदर्भातले आहेत. त्यामध्ये मी काही भजनं, अभंग किंवा हरिपाठावरचे रागदारीवर आधारित असलेले अभंगसुद्धा अपलोड केलेले आहेत. पण आजचा विषय थोडासा वेगळा आहे. आमच्या इथे जवळच असलेल्या मारुती मंदिरातील राम सीता लक्ष्मण यांचे पोशाख शिवावेत असं मला वाटलं, म्हणून मी हा पहिलाच प्रयत्न करत आहे. आत्तापर्यंत सर्वच कपडे मी घरी शिवत आलेली आहे. मग त्या बॅग्स असो, ड्रेसेस असो, सर्व प्रकारचे कपडे शिवलेले आहेतच. तेव्हा आज आपण सीतामाईंचा पोशाख तयार करून बघणार आहोत. त्याची मेजरमेंट वगैरे बघूया. हा व्हिडिओ मोठा होईल म्हणून आपण श्रीरामांचा आणि लक्ष्मणांचा ड्रेससुद्धा आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. मूर्तींची मापं आपल्याकडे असली पाहिजेत, आपल्याला जर ते पोशाख शिवायचे असतील तर. शास्त्रशुद्ध असं काही शिक्षण माझं झालेलं नाहीये, पण थोडंफार म्हणजे जे आवश्यक तेवढं झालेलं असल्यामुळे मी शिवलेले फ्रॉक्स असतील, ड्रेसेस असतील तर मी माझ्या या चॅनेलवरून इमेज त्याच्या दाखवू शकते. पण आज आपण शिवणार आहोत राम सीता लक्ष्मण यांच्यासाठी वापरले जाणारे पोशाख. आमच्या इथे मारुती मंदिर आहे. मारुतीच्या समोर राम सीता लक्ष्मण यांच्या पण मूर्ती आहेत. विचार केला की आपण सगळ्या प्रकारचं शिवण शिवतो तेव्हा त्या मूर्तींचेही पोशाख आपण शिवूया, म्हणून हा प्रयत्न आहे. ह्यासाठी मी मंदिरात जे शिवलेले तयार पोशाख होते ते घेऊन आले. चला तर मग बघूया. एकदम नवीन असलेली ही साडी आहे, कोरी आहे आणि त्याचा मी ड्रेस शिवून बघायचा असा विचार केला, म्हणून ती साडी कापून मी हे पोशाख तयार केलेले आहेत. सुरुवातीला जो आपण पोशाख बघतो आहोत तो सीतामाईंचा आहे. आता हे जे वस्त्र शिवून घेतलेलं आहे तो परकर आहे. याची आपण मेजरमेंट घ्यायची आहेत, तसं आपल्याला शिवायचं आहे. याला भरपूर लेसचा वापर केलेला आहे, कापडाला उठावदारपणा येण्याकरता त्याला पण लेस लावलेले आहेत. आता यामधून आपण सीतामाईंचा पूर्ण पोशाख बघू शकतोय. त्याची मेजरमेंट जी आहे ती आपण लक्षात घ्यायची आहेत. आता आपण पोलक्याचं माप बघूया. आपण बघणार आहोत हे पोशाख घालण्याकरता हे बंद लावलेले आहेत असे, या बाजूने, याही बाजूने, पाठीमागच्याही बाजूला. तुम्हाला हवे असले तर तुम्ही बंद लावावेत किंवा नको असेल तर आपण वेलक्रो पण वापरू शकतो. ही उंची आहे 11.75, त्यामध्ये अर्धा वाढवायचा. आता प्रत्येक वेगवेगळी केली आपण. ही आहे 3.75, त्याच्याही मध्ये अर्धा इंच वाढवायचा. या झाल्या दोन बाजू. याचा गळा 4.25 इंच, इथून जे आहे मध्यापासून ते 2 इंच आहे.
ही जी बाही लांबी आहे ती पण साधारण 3.75 म्हणजे पाव इंच अजून जास्त 4 होतात. आता ही बाजू झाली पुढची बाजू, याचं माप आहे खालच्या बाजूला 8 इंच आहे. पसरल्यानंतर थोडासा कर दिलेला आहे. पुढचा गळा आणि मागचा गळा याच्यामध्ये फारसा फरक नाही, अगदी पाव इंच असाच आहे. हा गळा आहे इथे 4.5 इंच आपण धरूया, 4.5 आहे. आता याप्रमाणे आपण ब्लाऊज तयार केला. आपण जे माप सुरुवातीला घेतलेलं आहे त्याप्रमाणेच हा आपला पोशाख सीतामाईंचा शिवून झालेला आहे. त्याला आपण लेस लावलेली आहे आणि साडी असल्यामुळे म्हणजे ट्रान्सपरंट असल्यामुळे आपण त्याला 2 अस्तर लावलेली आहेत. आतल्या बाजूनी निळं पण आहे, नेव्ही ब्लू पण आहे, पिवळं तिसरं, की त्याला थोडीशी जाडी आणलेली आहे, एकदम पातळ झालं असतं म्हणून. ही जी पाठीमागची बाजू आहे त्याला आपण वेलक्रो लावू शकतो. आता याप्रमाणेच लक्ष्मणांची उंची किंवा ड्रेस एकसारखाच आहे. आता ही आपण बघतोय त्या प्रकाराची लांबी बघायची, रुंदी पण बघायची आहे. पुढे इथे प्लीट्स घेतलेल्या आहेत जरा मोठमोठ्या अशा, याला वर फक्त लेस लावलेली आहे, त्या एकत्र केलेल्या आहेत. याला खाली पण लेस आहे. हे जे आपल्याला can can घातल्यासारखं दिसतंय ना, ते एकदम साधं असं कॅनव्हास आहे. त्याला फोल्ड करून can can सारखं त्याचं हे तयार केलंय लुक. तर याला अशा घड्या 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 प्रेस करून केलेले आहेत. इथे आपण नेफा लांबी 7 इंच ठेवलेली आहे. आता 7च्या दुप्पट म्हणजे 14 अधिक पाव इंच शिवणामध्ये जातं, एवढं आपल्याला जास्त ठेवायचं आहे. याची आपण रुंदी बघू शकतोय, ती आहे 8.75. दुमडण्याकरता दोन्ही बाजूनी मार्जिन ठेवायचंय. ही झाली रुंदी परकराची. हा जो घेर आहे तो 43 इंच आहे. थोडासा आपल्याला शिवणामध्ये मार्जिन म्हणून एक अर्धा इंच वाढवायचा आहे, 43.5 ठेवायचंय. आपल्या ड्रेस करता वापरतो पंजाबी ड्रेससाठी ते साधं कॅनव्हास आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे त्याच्या छान अशा फोल्ड तयार होतात. ह्या ज्या दिसत आहेत आपल्याला त्या फोल्ड. आता ह्याकरता कॅनव्हास किती आहे तर याची उंची साधारण 6 इंच ठेवलेली आहे. ह्या वेगवेगळ्या अशा लेस त्याला लावून घेतलेल्या आहेत 3-4 प्रकारच्या, त्यामुळे त्याला एक छान उठावदारपणा आलेला आहे. 6 इंच रुंदी, 43 इंच लांबी घ्यायची आहे. इकडे आपण बांधण्याकरता म्हणून नाडी ठेवलेली आहे, तिथे सुद्धा आपण वेलक्रो लावू शकतो. आता ह्या सेम मापाने मी तयार केलेला आहे हा परकर. साडीचा जो पदर असतो त्याचा मी वापर केलेला आहे. छान अशा लेस त्याला पण मी वापरलेल्या आहेत 2-3 प्रकारच्या, आणि मुळातच याला बुट्टे आहेत त्यामुळे त्याचा वापर छान प्रकारे झालेला आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण कॅनव्हास वापरलेला आहे.
त्यामुळे त्याला कडकपणा आलेला आहे. एक एक इंचावर साधारण अशा फोल्ड तयार करून घेतल्या. त्याचा घेर असा सुंदर फुलल्यासारखा दिसतो. असा आपला परकर तयार आहे. आपण बघू शकतोय, असा मस्त घेरदार परकर आपला तयार आहे. आता याला आपण वेलक्रो वापरायचा आहे, म्हणून मी हे वेलक्रो लावलेलं आहे. साधारण 4 इंचाचं वेलक्रो याला जोडलेलं आहे. आता हा परकर पदराच्या निम्म्या भागामध्ये तयार झालेला आहे. उरलेला निम्मा भाग कशाकरता वापरलाय तो नक्कीच आपल्याला आवडेल, बघूया पुढे जाऊन. आता आपण बघतोय हा अंगावर घ्यायचा पदर किंवा आपण ओढणी म्हणूया, त्याची आपण लांबी रुंदी किती घेतली हेही बघणार आहोत, त्याप्रमाणे शिवणार आहोत. आपण बघू शकतोय की याला पण अस्तर लावलेलं आहे, आतून निरनिराळ्या लेस लावून त्याला सजवलेला आहे. तशीच मी पण साडीचा पदर तयार केलेला आहे. आता ह्याची रुंदी जी आहे ती आपण बघूया, 19.5 आहे, म्हणजे आपण 20 घेऊया. त्याला बाजूने अशी लेस लावलेली आहे, तीच फक्त मागच्या बाजूला दुमडली. ह्याची लांबी आपण घेतो आहोत ती आहे 46. मार्जिन करता थोडीशी जास्त घ्यायची आहे. चा भाग आहे त्याचा वापर करून त्याला सलग जोडून जी साडी असते त्याचा आपण अशा प्रकाराने उपयोग केलेला आहे. हे आपलं आता शिवून झालेलं आहे. तुम्ही बघताय याप्रमाणे सीतामाईंचा हा आपला ड्रेस आता तयार आहे. अतिशय सुंदर असा साडीचा वापर आपण केलेला आहे. तुम्हाला जर हे माझे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.